प्रभाग क्रमांक 11च्या माजी नगरसेविका सीमाताई गोकुळ निगळ यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगर विकास निधीतून प्रभाग क्रमांक 11मधील विविध विकास कामांसाठी तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. त्याच अनुषंगाने आज सकाळी सातपूर गावातील श्री दुर्गा माता मंदिर येथे श्री शनी मंदिर ते चव्हाटापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामाचा भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक 11मधील विविध ठिकाणी ड्रेनेज लाईन टाकणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे सभागृह बांधणे, वॉल कंपाऊंड बांधणे, रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, पाण्याची लाईन टाकणे असे एकूण 20 ठिकाणी विविध विकास कामे होणार आहेत. आजच्या या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते निलेश भंदुरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तर उपस्थित मान्यवरांसह सर्वच ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच कुदळ मारून या विकास कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी शिवसेनेचे गोकुळशेठ निगळ यांनी मागील पंचवार्षिक तसेच आता होत असलेल्या विकास कामांची माहिती दिली. उपस्थित सर्वच मान्यवरांनी सीमाताई निगळ यांच्या विकास कामांचे कौतुक व्यक्त केले. तर माजी नगरसेविका सीमाताई निगळ यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
मंदिरापासून चव्हाटा, चव्हाटा ते विधाते गल्ली, त्यानंतर काळे गल्ली, हे संपूर्ण या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण व ड्रेनेज लाईनचं काम आज त्याचा शुभारंभ होणार आहे. अशा प्रकारे असंख्य कामं या 5 वर्षामध्ये सीमाताई निगळ आणि आजचा हा शुभारंभ या ठिकाणी सीमाताईंच्या हस्ते होत आहे.
माहिती आहे, आज महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे हाच खरा नेता आहे. इतर नेते जे आहेत, परंतु हा देशामध्ये त्यांची फार गरज आहे आणि त्यांनी जे असे काही कार्यकर्ते घेतलेले आहेत त्यांच्या पक्षामध्ये, यांची आज आपल्या गावामधून कोणत्याही परिस्थितीत सर्वांना हात करून विनंती करून सांगतो का अशा उमेदवाराला निवडून द्या का आपल्या ग्रामस्थांची आणि गावाची कामे झाली पाहिजे. नसतो निसर्ग उमेदवार निवडून द्यायचा आणि त्याच्या मागे फिरायच्यात मजा नाही. हे बघा, त्यांनी किती कामं केलेले आहेत, त्यांचा आकडा पण इकडे दिला आहे, 54 कामाचा आकडा दिला आहे, 54. आणि अजून त्यांना ह्या गावामध्ये बरेचसे कामं करायचे आहेत आणि आम्ही सुद्धा त्यांना विनंती करतो की तुम्ही आता परत निवडून या आणि आमच्या राहिलेले कामं पूर्ण करा, अशी त्यांना विनंती करतो.
मागच्या 2017मध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने तुम्ही आम्हाला जी काही संधी दिली, त्या संधीचं मला असं वाटतं का नक्कीच आपण कुठेतरी सोनं केलं असेल असं मला वाटतं. कारण जेव्हा आपण नगरसेवक 17मध्ये झालो तर 1.5 वर्ष काही शासकीय अधिकारी असे नियमबाह्य आले का त्यांनी 1.5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारच्या फाईल मंजूर होऊन दिल्या नाही. त्यानंतर 2 वर्ष कोविडचा काळ आला. मला वाटतं आम्हाला खरोखर फक्त 1.5 ते 1.75 वर्षच त्या नगरपालिकेची सेवा करायला मिळाली. त्याच्यामध्ये हा पूर्ण लेखाजोखा आम्ही तुमच्यासमोर आमच्या कामाचा ठेवलेला आहे. आणि विजू भाऊ, तुम्ही तेव्हा सांगितलं होतं आपला हा रस्ता धरा, त्यावेळेस ड्रेन लाईन नसल्यामुळं तो रस्ता आपण कामगार नगरमध्ये शिफ्ट केला. परंतु आता आमचे धडाकेदार मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही त्या ठिकाणी प्रवेश करून त्यांनी आम्हाला विकासासाठी 5 कोटीचा निधी दिलेला आहे. आता त्यांनी आम्हाला 2 कोटीचा निधी दिला. त्या 2 कोटी निधीमध्ये आपण बरेचसे कामं, सातपूर गाव असेल, काही राजवाडा असेल, सातपूर कॉलनी असेल, या ठिकाणी आपण धरलेले आहे. अजून बरेचसे कामे मला वाटतं बाकी पण आहे, ते पण आपण धरू. म्हणजे मला वाटतं इथं सुद्धा आपण हा जो इथं बरंचसं पाणी तुंबायचं तो इथं सुद्धा आपण 3-4 लाख रुपयाचा खर्चून हे कॉन्क्रीटीकरण आपण केलेलं आहे. असे बरेचसे 3, 6, 7 कामं आहे ते आपण इथे धरलेले पण नाही. तरी असे बरेच कामं आपण ते मार्गी लावले आणि हे याचा सर्व लेखाजोखा तुमच्या समोर आहे. हे जे केले 35 कोटीची कामे, हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या हिमतीच्या जोरावरती आम्ही हे करू शकलो आणि तुमचा सपोर्ट होता म्हणून करू शकलो. आणि नक्कीच इथून पुढे अशी साथ राहू द्या. तुम्हाला कधी असं वाटणार नाही का आपण यांना निवडून देऊन काही चूक केली. सदैव गावासाठी, या प्रभागासाठी आम्ही पूर्ण कटिबद्ध राहू अशी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. आणि महत्त्वाचं का आज आमचे निलेश भाऊ बंधुरे यांचा देखील वाढदिवस आहे. मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. माळी समाजचं अध्यक्षपद त्यांच्याकडे आहे. एक दूरदृष्टी आणि एक ॲक्टिव्ह व्यक्तिमत्व म्हणून आपण निलेश भाऊकडे पाहिलं जातं. मी त्यांना नेहमीच म्हणतो, तुम्ही नेते नका म्हणून, तुम्ही अभिनेतेच राहा. तुम्ही अभिनयामध्ये एंट्री करा, परंतु हरकत नाही, नेता म्हणून पण अभिनेता होता येतं. तर निलेश भाऊला मी सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीस देखील शुभेच्छा देतो. सर्व आता सर्वांचे नाव मी घेत नाही, सर्व गावकरी आणि सर्व आल्याबद्दल आभार मानतो.
सीमाताई, तुमचे मी मनस्वी आभार व्यक्त करतो. जी दूरदृष्टी या भारतामध्ये सावित्रीमाईची होती, त्यांनी शिक्षणासाठी महिलांना पुढाकार दिला. तसंच तुमच्या दूरदृष्टींनी या सातपूर विभागात पहिलं महिलांचं स्विमिंग पूल झालं, त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. नाही तरी हा गैरसमज काढून टाका, कारण की तुमचं नाव सीमा आहे आणि तुमच्या थांबण्याची कुठली सीमा नाही. मळे परिसरातला प्रश्न जो आहे तो रस्त्यांचा मार्गी लावा. तुमच्या आत्मा अशीच या गावाची, या प्रभागाची सेवा घडो आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये पुन्हा एकदा परमेश्वर तुम्हाला आणि समस्त गावकरी तुम्हाला निवडणुकीमध्ये निवडून आणण्याची एक संधी देवो आणि भरगच्च मताने तुम्ही निवडून या अशी मी अपेक्षा बाळगतो. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माळी समाज अध्यक्ष म्हणून मी सदैव आपल्या पाठीशी आहे अशी आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि असंच निरंतरपणाने तुम्ही या सातपूर प्रभागाचा विकास करत राहा. परमेश्वराकडे प्रार्थना करतो, पुढच्या वेळेस तुमच्यावर सभागृहात मी नक्कीच राहील.
दुर्गा देवीच्या आशीर्वादाने, संत सावता महाराजांच्या आशीर्वादाने, खंडेराव महाराजांच्या आणि मारुतीरायाच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी प्रभाग 11मध्ये जे आम्ही कामं केलेले त्याचा लेखाजोखा आणि त्याचबरोबर आम्ही जे भूमिपूजन आज 20 कामांचे इथे काही कॉलनीमध्ये 8000 असो, सातपूर कॉलनी असो, कामगार नगर इथले पण नंतर भूमिपूजन करणार आहोत. पण गाव पहिले आपलं गाव, नंतर बाकीच्या गोष्टी. तर गावासाठी आम्ही सदैव या गोष्टीसाठी आम्ही बांधलेलो आहोत आणि आपण सगळ्यांच्या सहकार्याने, मी म्हणेल मी नाही केलं तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आजपर्यंत मी येथे पोहोचलेली आहे. आणि महत्त्वाचं, नानांनी जसं सांगितलं, नशिबाने आम्ही की देवाची काहीतरी असते आपल्याकडे अपेक्षा किंवा तो करून घेतो असं म्हणायला लागेल. आपला देवी मंदिर असेल, जी पाडव्याची यात्रा भरते ती आपली बाकी मंदिरांमध्ये जेव्हा पाडण्याची आली तर नशिबाने मी नगरसेविका असताना मला सगळ्यात मोठी गोष्ट ती की मी ते मंदिर वाचवू शकले, ही सगळ्यात मोठी मला गोष्ट आयुष्यातली वाटते. आणि दुसरं असं की त्याच निमित्ताने आता परत मारुती रायाचं नवीन आपण मंदिर बांधतोय, की मी माझं माझं नशीब म्हणेल की मला या दोन्ही गोष्टी करायला मिळाल्या आणि तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली. असंच देवाचरणी प्रार्थना करेल, तुमच्या सगळ्यांची साथ मिळो. आणि परत आपल्याला याच्यापेक्षा मंदिर तर करायचं आहे, पण नाना आपल्या गावामधल्या ज्या ड्रेनेज लाईन असो, लाईटचा जो विषय आहे, अंडरग्राऊंड केल्या पाहिजे, अशा भरपूर आहे अजून गोष्टी त्या आपल्याला करायच्या आहेत, त्या आपण नक्की करू. आणि तुमच्या सगळ्यांची साथ असली याच्यापेक्षा 10 पटीने 50 पटीने काम करू. फक्त तुम्ही सगळ्यांनी एकत्र आमच्याबरोबर राहावे ही मी सगळ्यांना खूप अपेक्षा करते. आणि सगळ्यांना खूप खूप इथे तुम्ही सगळे समस्त आलात आणि आमच्या शब्दाला मान दिला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय अभिमानाची आणि कृतज्ञतेची गोष्ट म्हणजे आपल्या गावची जी इसवी सणापासून काही वर्षापासून जी पाडव्याची यात्रा भरती ते मंदिर MIDCने हटवण्याचा घाट घातला होता, परंतु या आपल्याला आपल्या आमच्या कर्तव्यदक्ष आणि आपल्या घरातल्या नगरसेविका मिळाल्यामुळं त्यांनी तो थांबवून तिथं उलटा निधी धरून भवानी मातेचं मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीने बांधलं. तेच नव्हे तर सातपूर विभागातील राजवाडा असो, बंधुरेवाडा असो, निगळ गल्ली असो किंवा घाटोळ गल्ली असो आणि कॉलनीपर्यंत थेट आज 8,000पर्यंत अनेक अशा कामांचा हेवा गौडगडव त्यांनी 5 वर्षामध्ये केली. म्हणजे हे सगळं तुम्ही लोकांनी ठरवायचं की जे काम करणारे माणसं पाहिजे की तशी माणसं तुम्हाला पाहिजे. म्हणून आपला हक्काचा जो माणूस असेल, गावातला जो माणूस असेल, ज्याचा कान धरू शकता तुम्ही, अशा पद्धतीने माणसाला आपण ज्याला साहेब म्हणावं लागत नाही, ज्याला बॉस म्हणावं लागत नाही, ज्याला दादा म्हणावं लागत नाही, ज्याला अण्णा म्हणावं लागत नाही, ज्यांना नाना म्हणावं लागत नाही, अशा पद्धतीचं काम करणारे माणसं तुम्ही. आणि आता तुमच्या हातात बाबासाहेबांनी पेन दिलेला आहे, मताचा एक अधिकार दिलेला आहे, तो एकदम चांगल्या अशा प्युअर माणसाला ज्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा साधा NC सुद्धा नाही आहे, अशा प्रकारची माणसं आपण निवडून द्यावी.
होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवार सीमाताई निगळ यांच्या प्रचारपत्रकाचेही अनावरण यावेळी सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सातपूर गावातील सर्व ग्रामस्थ, सातपूर विविध विकास सहकारी सोसायटीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, विविध पक्षातील तसेच सर्व क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते आदींसह माजी नगरसेविका सीमाताई निगळ, गोकुळ शेठ निगळ, माजी नगरसेवक योगेश शेवरे, योगेश कांगुर्डे आदी असंख्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.